नमस्कार यूट्यूब मित्रांनो, बघा आम्ही जेवायला बसलेलो आहो. पावणे नऊ वाजलेले आहे, नऊ वाजलेले आहेत. मी काही एवढी गोरी नाही आहे, मी काळी सावळीच आहे, म्हणून माझे हात तुम्हाला काळे काळे दिसत आहेत. बघा बाबा बाबाजी पोळी तोडत आहेत. इथं पोळ्या ठेवल्या आहे, आईला पोळी दिली आहे. आई म्हणे येतो म्हणे, आई लेटली आहे, झोपली आहे. हे बघा वरण, हा मगांचा दुपारचा भात, आता मटण मटण बनवलेलं आहे. बघा भावाला म्हटलं मसाला जास्त झाला आहे काळा. आई मसाला थोडा जास्त पडला मागून काळा. भावाला नको नको म्हटलं तरी भावानं पाठवून दिलं मटण. नाही नाही म्हटलं तरी तरी अजून का उद्याचा दिवस गेला की अजून मटण येतोच नाही का, तरी म्हटलं तरी भावानं ऐकलं नाही. तरी बघा तर कालची ती राहिलेली थोडीशी हे आहे बघा, सकाळची मसूरची डाळ आहे. तर अशा पद्धतीने पोळी घ्या ना जी बाबा, तेवढीशीच घेतली ना एक पोळी.
आठ आठ नऊ नऊ पोळ्या का?
ते छोट्या छोट्या पोळ्या राहते, चाणक्या चाणक्या का बाई.
बरं.
तर अशा पद्धतीने मित्रांनो आम्ही जेवायला बसलेलो आहो. पाणी पाणी ठेवलं आहे पा इकडे आणून. वरण देऊ का होईल?
होते.
ते बघा मित्रांनो, आई पोळी मोडते, बाबाजीला भाजी देतो. हे काळं झालं काय मटण?
नाही.
रसा देतो पहिले.
बाई इतवारी नाही का आता रात्रीच खाऊन रे बाबा.
मग र रविवारी चर्चमध्ये जाणं होतं तर कुठं जमते आपल्याला खायला. मासाची पीस देतो थांबा, कारण की नाही का
दे ना पान ते हे असं अलग टाकून द्या.
पा गरम आहे. वरण धराई
वाढता नाही बरोबर.
काय वरण होय नाही.
बस.
रसा देऊ बाबा थोडासा,
हो.
हात काढा.
बस.
हड्डीचे पीस देतो ना.
बस झालं झालं.
खीरे
हं.
खीरे दिलं तर काय नव्हत नाही.
हं.
बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही जेवण करत आहोत. या आमच्या घरी जेवायला. साधंसुधं जेवण असते आमचं, त्यात काही मोठं नवल नाही विशेष. चला तर मित्रांनो, बघा सगळे जेवायला बसलेले आहेत. या मित्रांनो जेवायला. धन्यवाद.